पूर्णानंद.
Girnar परिक्रमा पूर्ण.
Girnar परिक्रमा पूर्ण करत असताना आम्ही या ठिकाणी आता थोडे दमलेलो आहोत आणि आम्ही इथे बसलो. आता आमचे पाय खूप दुखत आहेत, किटकिट आहेत पाय खालून, पवटे आमचे किटकिट आहेत.
मनापासून बोललो आहे.
बांबू मध्ये बाम भरलाय आम्ही.
बांबू मध्ये बाम लावून आम्ही तो वास घेत घेत चाललोय, म्हणजे तुम्ही समजा आम्ही किती चाललोय ते.
हा,
मस्त मस्त.
मगापासून जरा
Girnar सुपर आहे Girnar.
इधर आना चाहिए दर्शन के लिए.
हा ये
जय गिरनारी.
जय गिरनारी. म्हणजे ज्या दिवसाची वाट बघत होतो तो दिवस आज येलो. आणि जर म्हणजे Junagad स्टेशनला आम्ही पोहोचलो आणि आता पुढे आता आमका जाऊन एक रूम बघूचो रावाच्यासाठी. काय रे भाऊचो मित्र
मेला दाखव नको, कोणती भाषा.
झाला, भाऊ फेल. गाडी गाडी थांबली, गाडी थांबली. होय, तो कसला तरी चेकिंग चालू हा, सगळे पोलीस बिलीस सगळे जमले, आमच्यावर भूक लागले, पण आम्ही काय करू नाही, आम्ही आपले जातो इथून. हैसर बघूया, रूम जर चांगला असलो तर हैसरच घेतलो. कैसा लगा मेरे दोस्त?
अजून भीतीच वाटतं मरे, अजून भीती वाटतं.
हा, अरे बारके बारके पोर सागर बिगर हेंका पाठवू नको हा रात्री.
सागरो भी येता गरगर येता चक्कर येता म्हणतो.
मस्तच वाटतं आल्या.
चढाक शकता तो, चढाचो आहे त्याच्यात असा, पण तुझी तब्येत बरी नाही म्हणून मी तुला सांगतो. बरोबर. तू काय करतो, चढतोस?
मी चढलो आणि नाही चढलं तर बघू आता काय होतं.
तू चढ. नाही चढलं तर, नाही चढलं तर हे कोण तुझ्यासाठी थांबणार नाही,
नाही चढलं तर थैसर. हो माहिती आहे ए
हा माहिती आहे, मी चढणार,
तुला थांबावं लागेल तिथे.
ए ए
ए पॉझिटिव्ह विचार कर,
मी चढतो.
धनंजय महाडिक माहिती आहे मा?
समजला? पॉझिटिव्ह विचार कर, चढतले तर चढतले, असा मग परत म्हणा नको नाही चढले तर असं म्हणा नको.
धनंजय महाडिक हा. त्याच्या जिला बरोबर मित्र गेले त्याचे, बरोबर उतरले खाली.
आवळ घालतो इतकं बोललो तो.
धनंजय महाडिक हा माहिती तो झील हा माहिती आहे मा,
ए
हा,
त्याच्यावर तो ब्लॉक केलेला त्यांनी. त्याचे मित्र गेलेले, अर्ध्यावर गेले आणि परत मग ते गादीवर बसान रिटर्न येले आणि हे तिघात गेले.
अरे बाबा माझा.
तुझे ब्लॉग बघ धनंजय महाडिकच्या.
ओके.
असे असे विषय होतात म्हणून मी तुका सांगितलं.
हा जमा जमा.
मी तुका किती आलं सागरे किती आला, सागरे बघून वाटतं सागर बाबा चढाक शकता, अमित आता अमित बघून अमित चढाक शकता, इतकं या तितकं
त्याका दमायचा त्रास होतो, कारण काय माहिती, ऑक्सिजन लेवल कमी झाला.
चढतंय का?
या.
चढतंय, मी चढतो तो.
मग असं असं विषय म्हणून तुका सांगतो.
आपल्या नवीन घराचं उद्घाटन आज होत आहे. मला गुजरातात या गावाला अनलिमिटेड खाना, अनलिमिटेड जेवण म्हणजे नो. आणि ह्याच्यात बघा वेगवेगळे फ्लेवर आहेत, कसले कसले, मजा दिली, चमचमीत. वाव, मजा दिली, सणसणीत जेवण आहे एकदम गरम गरम आता सुद्धा.
चार लेके
ऑइली पण जास्त असा बघ, ऑइली असा बघ.
हा, पहिले पण कमी आहे. हे कोले कसे गपचूप जेवते, मी तुमका सांगते, मस्त होतं जेवण. <laughs> तो आप नेपाळी हो. नो, आज रात्री 12:30 वाजता, 12:30 वाजता रात्री हे चलत जातले Girnar.
त्याच्यात मोठो केले जा चला जातात ते सांगतात, सांगता बाराक नको तरी आम्ही होत 1 वाजता जाऊया, ते सांगतात 3 वाजता.
खेजा.
100, 110 रुपये आता 50 रुपये सेटलमेंट मी केलं.
हा, 50 Marathi माणूस आहे. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
लो.
आपको दिया मैंने.
नाही, मैंने दिया अभी. इधर आ जाओ, इधर. कोण पुढे? हा, नरसे नरसे
आता मग काय केलं?
बोला, काय म्हणतात?
एक मिनिट थांब.
थांब, त्याला लावून देऊ ना, उठ.
अरे लय का थांबत ना बघ.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
काय ना काय गॅस लावू नको.
ये मंदिर आहे देखो.
व्हिडिओ काढ, व्हिडिओ काढ.
चष्मा लावून बघ, चष्मा लावून.
चष्मा खाया.
आहे कोण आहे तर राहिले.
तर म्हणजे अशा प्रकारे तुमका दर्शन घेऊ गाव झाला. ते तुमका मी मोबाईलात दाखवले, मोबाईलात तुमका घेऊ दिवचे ना, मोबाईलात तुमका क्लिअर दिसता एकदम. हे बघ, म्हणजे माणसा बिणसा चढतात.
म्हातारी चढतो तुमका लांब.
काठी घेऊन.
Hain mandir, अंबाजी मंदिर.
Hain mandir, जैन ह्याच मंदिर मंदिर इतके लांब हा.
जैन होतो चढतो ते आपल्या चढवला आहे तुम्ही जर.
नो, आता आम्ही इलो आणि ह्या बिल्डिंग मध्ये आम्ही रूम घेतलेलो हा. तर मंडळीनो, इतकोसो आराम झाल्यानंतर, इतकोसो ह्याच्यामुळे इतकोसो आराम झाल्यानंतर आमका उठाक लायल्यान आणि फॅन बंद केल्यान आणि म्हाका गरम जाला आणि मी उठलय. आणि आता आम्ही जोग जातो, 8:30 वाजले.
थंडी लागली.
ही पातीवाली निजलेली हा, पातीवाली आणि फुगेवाले हो. तर आता आम्ही जातलो मस्त पैकी जोग. आमका आता 65 रुपयाला जोग नको हा. ते भेंडे सपा ना मध्ये. मंडळीनो, बिल्डिंगच्याच खालती अन्नछत्रामध्ये प्रसाद मिळाला होतो. तर आम्ही सगळेजण थंयसरच जेव गेलो आणि थोडा थोडा वायच वायच प्रसाद म्हणून हे आम्ही असा जेतलो. हे येऊ ना किती जोग साईबानी
ते दुसऱ्या अन्नक्षेत्रामध्ये गेले. चला, आम्ही निघालो आता Girnar चढा वर चढायला, आता डोंगरावर Girnar पर्वतावर.
गेले. ये.
आणि आता आमचे थोडे मित्र पुढे गेले आहोत आणि आम्ही थोडे मागून जातो. बघूया आमचा प्रवास कसा होतोय. श्री गुरुदेव दत्त. चला.
6:45 चाललेले आहोत आणि जाताना आम्ही केळी, सफरचंद अशा प्रकारची फळा खाल्लो.
बिस्किट स्नॅक वगैरे घेतला वर.
वर घेतला. प्रभातान बॅग घेतली हा, जराशी हेवी हा, पण काय विषय नाही, थंयसर गेल्यानंतर ती हलकी जातली वाटे.
बाटले आहेत पाण्याचे, त्याच्यामुळे थोडीशी जड आती, बाकी मोठं काय जास्ती वजन नाही. पण प्रभात आमचं घेऊ शकता हे आमचं कॉन्फिडन्स हा.
नाही बाबा, चढायचं.
ना प्रभात तो विषय घालो माहिती आहे.
प्रभात आमचं काही घेऊ शकता.
प्रभाताक जाऊचा आता 10,000 पायरे चढान, तर ते आता कॅन्सल झाले ना, त्याच्या बदले बॅग घेऊन चल.
हा असा.
वाव, कसा भारी वाटायला. अशा प्रकारे गर्दी आहे सर. सगळेजण लाईन मध्ये रावले मरे. आमका लाईन मध्ये राहता आला तर आमचा सनसेट पॉईंट गेलो. हे एवढी एवढी लाईन हा.
म्हणजे आता हे तुमचे ह्या
माझ्याकडे काय नाही.
मंडळी, अशा प्रकारे चेकिंग केला जात आहे सर.
वर
तर मंडळी, फायनली आम्ही सेक्युरिटी झोन मधून सुटलेले आहो. आमचा ता पाना आता इल्लेला हा. <laughs> आता आम्ही त्यामध्ये एंट्री करतलो. ये प्रभात, are you ready?
थंडी खूप लागता.
ये
Get ready, get ready.
उंचा येत आहे ना. ये
बघून पाहिजे मस्त पैकी चौकात गोळावलं इतक्या आपण मग
ये हा
नाही नाही उघडून
दरवाजा हे धाप का म्हणजे अंडे जेवतो का दादा गेले तर.
मेल्या धाप मेल्या.
ए ए मंडळी, फुल मजा येता.
काय झालं ना बिया जाते.
श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. वाव, कसला वाटता बड बघ.
कसं घेतात ते जातात वरती. एकदा पण उघडा मरे येता काय गण्या गण्या
त्यातून धीरे धीरे चल जायचो, धीरे धीरे चल जायचं ना.
देखसू
आणि आमनाशी 7:45 થાય.
थोडे येता का जाता थोडे
એટલે
हे बघ कसलो गेलो.
તેટલાपर्यंत आजत नाही त्या भेटे
त्या
तेच ना.
पडत नाही मोबाईल घालते बघा.
हे बरोबर आहे म्हणा काय रे.
नाही रे, खामांकडे येईल का बा?
अरे
त्याच्या खाली प्राणी वगैरे दिसतो ना
वाचत नाही हो.
ना.
हे बघ, पायऱ्या होत रे हे सगळे.
मध्ये
होय, येऊ कसं वाटतं ह्याच्यापासून वरती चढतो कसं वाटतं?
एकदम स्ट्रेट.
पायरी अशी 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 पायरी आहे, पायरी बघ अशी.
नागमोड
हिला मंदिर ताबू.
खंय रवतात लोक समजलं.
उतरा चप्पा.
चलो पटकन.
सगळेजण दांडे बिंडे घेऊन आहोत.
बांबू किती म्हणते बाई? बांबू किती? टोपी दे माझी. अडे मिळत का मग?
होय हो. हा ते बघ. तर म्हणजे आमचे मित्र भेटलेले आहेत, मित्र भेटलेले आहेत.
मेन हिसून स्टार्ट होता ना आता.
कसं काय भारी वाटला चला
डेंजर हा, पण मस्त हा, बरा जाऊ दे.
ना. ती आता इतको चलत दिलंय इतके खालसून वरपर्यंत.
हा एकदम भारी, कारण इले इले आमका आरती भेटली पहिली पहिली गोष्ट त्याच्यामुळे.
काय सांगतो,
आणि आम्ही एकदम दरवाजाकडे होतो.
वा एक नंबर
हा त्याच्यामुळे आम्ही पोचलो किती वाजता? आम्ही पोचलो 5 वाजता, 5 5:30 वाजता. भटजी इले.
काय कसं आहे
टायमिंग, परफेक्ट टायमिंग होतो आले.
हा परफेक्ट टाइम आहे.
आम्ही बरोबर
लेट सुटतो तर लेट होतो ना.
आम्ही बरोबर चलत दिली.
अजून खूप आहे जाया, खूप आहे जाया.
हा बरोबर आम्ही चलत दिली.
ए ह्या कमी आहे, ह्या खूप लांब आहे. हा इकडचा
भाऊ आहे
तर म्हणजे वरती पोचल्यानंतर पहिल्यांदा आम्ही दांडे बघलो, कारण आमका सपोर्टसाठी दांडे होय होते.
तो काय प्रोसेस आहे ती सांग जरा.
ते बघ सगळ्या मित्रांनी दांडे घेतलेले आहेत. माका पण एक काढ.
मला एक रे
तर माका पण मंडईने एक दांडो त्याका काढूक सांगलंय. हा यो ओके परफेक्ट.
15 मिनिटं लागतात.
शुभम
येस,
जमता ना आपणाक?
10,000 बाहेर जमा खूपच दमक झाला रे आता.
अरे कोणी नाही बघला तरी तो बघता, तो बघ, तो बघ झेंडू फडफडता.
तो बघता कोण त्याच्या पुढे हा वाटत आता त्या गोरक्षनाथ हा असं वाटतं. हा बघूया.
म्हणजे नाही जास्त मोठं बाहेर नाही बारके तर
तुमच्याकडे will power असतात ना, तुम्ही काय करू शकते.
उदाहरणार्थ दत्तप्रसाद जो 10,000 पायरी जस्ट चढा नेलो.
प्रभात पिकअप घेणार ना आता.
हे जरा पडेल
जरा जरा दमायला झालं.
जरा म्हणजे तुझ्या तोंडात इतकं दिसणार ना दम, स्ट्रॉंग दिसते तू.
स्ट्रॉंग आहे मरे, विचार स्ट्रॉंग आहे.
कुत्र्यासारखी जीभ बाहेर काढून लागे तर ते का दिसतलं.
हा बघ वदा बघ.
पायाला बांधकुठे येता.
अरे का चलता चालता आम्ही सर पोहोचलो, मेन दरवाजाकडे पोहोचलो, लास्ट दरवाजाकडे.
उभं उभं.
डायरेक्ट स्टेप.
फायनली आम्ही पोहोचलो. फक्त 8-10 पायरे शिल्लक आहेत.
चप्पल घालणार इथे.
काय मोबाईल ना
हा गेलो.
बॅग घेऊन ये. अरे काय यार, जुनो
आयडेक्सची पावर
दत्ते आठवे तो इतिहास, सळसळता रक्त मावळे आठय उठ.
नाही, मी हडप्पा कालीन, हडप्पा कालीन होय.
हा?
तो कडप्पा खाली ना.
कटप्पा उठ आणि धाव.
धाव काय धाव?
हडप्पा चल उटप्पा.
ते लोक बघ चलतात कसे सुरसुरान.
द्रोणानंद
Girnar परिक्रमा पूर्ण.
Girnar परिक्रमा पूर्ण करत असताना आम्ही या ठिकाणी आता थोडे दमलेलो आहोत आणि आम्ही येथे बसलो. आता आमचे पाय खूप दुखतायत, किटकिट आहेत पाय खालून, पवटे आमचे किटकिट आहेत.
मनापासून बोललो आहे.
असं असं वाटतं सकाळी आम्ही खूप जोशाने आलेलो आणि इथे आमचे पाय भाऊ खूप आता दुखायला लागलेत.
आता आम्हाला समजलं की खरंच अवघड आहे.
आता आम्हाला समजलं की कुछ पाने के लिए कितना खोना पड़ता है, कुछ नहीं खोना पड़ता है, बहुत कुछ खोना पड़ता है. <laughs>
बांबू मध्ये बांब भरलाय आम्ही.
बांबू मध्ये बांब लावून आम्ही तो वास घेत घेत चाललोय, म्हणजे तुम्ही समजा आम्ही किती चाललोय ते.
हा काका एकदम, काकाच्या तोंडावरती एकदम मस्त हास्य आले आहे मगापासून जरा.
मस्त मस्त मग Girnar सुपर आहे Girnar.
हा,
दर्शन केले.
ये
जय गिरनारी,
पण वर गेल्यानंतर जे वाटतंय ना,
जय Girnar,
जय गिरनारी.
जय गिरनारी, वरती गेल्यानंतर एकदम भारी वाटतं, काय फिलिंग एक नंबर.
जय गिरनारी. काळजातून म्हणजे एकदम ह्याचो.
असं शांत वातावरण आणि पादुका पाहताना दत्तात्रयांच्या खूप बरं वाटतं एकदम.
होय, मोबाईल काढून घेतला त्यावेळी फक्त जरा
हय इल्याशिवाय समजायचं नाही, तर थंयसून बघून समजायचं नाही, तर हय जेवता लागतं त्याच्यासाठी, पायऱ्या चढायच्या लागतात 10,000
सारख्या कडक बनायचं लागतं दत्त्यासारख्या.
दत्त एकदम नेटान आवाज दिलेलो होता त्याचो.
लांब लांब लांब. असं एकदम असं खुले आम असं एकदम मोठ्याने बोललो आपण आता एकदम भारी.
पडशील खरंच लांब मरे.
तिकडे तर गावात झालं ना पुढे गावात. मग इथे तर पाणी प्यायला येणारच प्राणी. गॅरंटेड सायटिंग आहे. पण दिसतील रोपवेला.
हो ये.
पियो नींबू पानी, नींबू शरबत, छाछ, दही।
चार दे दो.
आके घूमने का सक्करबाग जू, ऊपरकोट किला, दातार मंदिर, स्वामी मंदिर।
हाँ, ऐसा मतलब ऐसा अपना इधर का स्टेट छोड़ के अभी हम लोग महाराष्ट्र से आए इधर ऐसा घूमने के लिए.
हाँ हाँ हाँ
मतलब उधर हमारे उधर महाराष्ट्र में किले रहता है शिवाजी महाराज का, और बीच रहता है, बीच समंदर और गोवा वगैरह रहता है उधर हमारे उधर पास में.
बीच बीच
तो आप लोगों का उधर आना ऐसा रहता है, मतलब ऐसा मजा करने घूमना वगैरह के लिए?
हाँ, आते ना भाव कभी कभी।
हाँ वही.
यहाँ पे जो उनाड़े में पब्लिक कम रहती है तो उनाड़े में हम सब घूमने जाते हैं.
हाँ, मतलब गर्मी के टाइम पे इधर कम रहता है पब्लिक.
हाँ, गर्मी के टाइम में इधर कम रहता है पब्लिक.
तर मित्रांनो, आम्ही आता सरबत खाऊच्या इथे थांबलो जरा.
रोपवे कडे येतो आता थांबलो त्या सरबत सागऱ्यान सांगले.
आमचे काही मित्र पहिले खाले गेले, त्यांच्यानी आमका सांगले हय सरबत जरा चांगला भेटतला म्हणून आम्ही हय थांबलो. बघतो, पितो आणि तुमका सांगतो कसा सरबत लागता ता.
आपल्या इथं फुकट आहे, इथं बीचवर जायला पैसे,
हो, पैसे.
40 रुपये ये तू
पण स्वच्छ आहेत सगळे.
कुठे कुठे आपल्या पार्किंगचे पैसे आहेत.
जा, तुम्ही रूमवर पतल्या
पण इकडे आम्ही बघितले ना, सगळ्यालाच पैसे आहेत.
खालती गेलात का?
हा, इकडे सगळे पैसे.
पियो छाछ, नींबू शरबत पीता जाओ, 20-20 रुपया छाछ, नींबू शरबत.
चेंज कर म्हणजे.
हमारा सुबह आदमी आया था यहाँ पे, चार कितना जन मालूम है?
6 जन.
6-7 जन रहेगा, 6-7 जन.
हाँ
उन लोगों ने बोला आपके पास नींबू शरबत पीने का ही पीने का.
हाँ,
इसलिए हम इधर आए.
गोवा के साइड में, गोवा के साइड में, गोवा के
लींबू सरबत घ्या, लिंबू सरबत घ्या, लिंबू सरबत घ्या, लिंबू सरबत घ्या, लिंबू सरबत घ्या.
गोवा के साइड, कोकण, कोकण में, कोकण. और एक दे दो, चलो 20 रुपये वापस मत दो.
आज पियेंगे तो कल जिएंगे. लिंबू सरबत घ्या.
पायरी चढताना हिच्या
काय करतोय तू?
आपलं चॅनल त्यांका दाखवायचं, सबस्क्राईब कसं करू? हय नेटवर्क नाही हा.
अरे पण व्हॉट्सअपवर कसं नंबर घेतो लागतो ना,
इसमें खाली टाइप कर दो.
नाही, हय हय ह्या नाही नाही, काय ना Malvani hero ना आपला बघा,
नंबर येतो.
Malvani.
होय होय
MALVANI Malvani GRO डायरेक्ट
नाही नाही, गॅप नको घालू. नाही रे hero.
होय, Malvani 008.
hero बघ रे.
तुम्ही
होय बरोबर, होय टाक मेसेज.
आम्ही गोवा.
गोवा? गोवा खंयसर
रिपेयरिंग
ये नाम है, इसको कॉपी करो और उधर पेस्ट करो. Malvani वो यूट्यूब पे आएगा. इसका चेहरा देख के रखो, ये इसका है.
आता रहेगा
20 रुपए का.
चलो बाय बाय.
का मंदिर कसं दाखवू ना आम्ही Hain mandir आहे वाटत ती नाही ती
अच्छा या मरे
काम. हा हा हा, बरा बरा, ठीक आहे ठीक आहे, चला चल.
हवा खंयसून येता? हा ते वरसून येता, उघडला वाटत.
लोका बिका बसली बघ.
मी तुका सांगले 11 पर्यंत खाली उतरतलो, 11 वाजले.
वाले इथे 11 बरोबर.
ऐका का तयार ना सांगतो तरी 5,000 तरी
तू
चढान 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 5000 जाते तरी चढाची फक्त.
झाले 5,000 म्हणतो. हो, चढान आता चढान उतरलो सर ते. हा म्हणजे 5,000 रे आता जाऊचे फक्त.
देवळा बिवळा बरी आहे ना?
ए हय खालती ना मध्ये मध्ये प्राणी पण दिसतात मला सांगा तुले.
हो.
ए खरे हे मी असे रे.
फार्मसीत नाही का आणायचं का आपण? पण त्याला कलर दिलाय का? नाही, कलर दिलाय.
हात लागून लागून तो तांबडा झालाय.
नाही नाही नाही,
रंगपंचमी.
ते फुट पण आहे बघ ना. नाही नाही, पांढरा.
रंगपंचमी होती ना.
नाही रे.
भाई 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 गण्या.
चावलं तर चावलो.
कांदी.
तर मंडळीनो, आमच्या पूर्ण प्रवासातलो आज शेवटचा स्पॉट. आता बरोबर वाजलेले आहेत 5. आपला खायला होता आता.
आता खंय नाही, बघू तो आता शहरात काहीतरी नवीन टुरिस्ट प्लेसेस.
हा, म्हणजे आपल्या प्लॅनिंग मध्ये नाही.
नाही.
ओके.
एक्स्ट्रा.
हे आमची परबहिणी.
आता आपण जे निघालो ना ते आपण एक दोन स्पॉट वगैरे फिरूया, नंतर आपण जेवण वगैरे करून डायरेक्ट रूमवर येऊया. आणि आपल्याला इथे खाली चांगल्या प्रकारचं जेवण आहे, चपाती आहे, बुंदी आहे, परत शेव आहे, परत मुगाची भाजी असते, खिचडी किंवा भात असतो इकडे, चपाती असते, चांगलं जेवण आहे इकडे खाली.
आज नको जाऊ, आज बाहेरच जाऊ.
आपण भाऊ विचारे, भाऊ ते आता Junagad वरती चढान गेलं इतको Girnar ला, बरोबर?
Yes yes.
आणि देवाचं दर्शन घेतलं. दर्शन पहिल्यांदा कसा झाला असा?
चांगला, आमका दोनदा दर्शन झाला Girnar वर.
हा.
यांचा महत्वाचं म्हणजे 10,000 पायरी चढलेलं, यांका सकाळची महाआरती पण भेटली. यांचा खूप चांगला नशीब आहे.
चांगला नशीब आहे.
दोनदा किती आहे? भाऊ एकदा दर्शन घेऊन परत फिरान परत लाईनीत राहून परत गेलो दर्शनाला. त्याच्यामुळे भाऊ आणि सागरात दोनदा दर्शन झाला. आम्ही उतरलो लगेच, कारण गर्दी पण होती तिकडे वरती.
तुका चढताना काय त्रास जाऊ ना? 10,000 पायरे म्हणजे किती पायरे जास्त होतात, बरोबर? जास्तच होतात ना?
हो.
आणि तुम्ही ते आरामात पार केलात. किती तासाचा प्रवास?
जो आपण 2.5 तासाच्या आत प्रवास होता, पण आपण जर आरामात वगैरे गेलो तर आपल्याला 3 तास लागतो त्याच्यात व्यवस्थितपणे.
तर धन्यवाद भाऊ, खूप खूप बरा वाटला.
पण एक गोष्ट असा, हे 10,000 पायरी चढाक पण सोपे आहोत, त्यातले 5,000 उतराक पण सोपे आहोत, पण नंतरचे जे 5,000 असतात उतराचे खाली ते लय कठीण आहोत.
खयलो खडयलो
काय नाव होता?
पैसे दिला. तर मंडळी, फोटो वगैरे शूट करून झाल्यानंतर आम्ही आता येलो स्नॅक्स खाऊच्यासाठी आणि सगळेजण आता सर्व बसान वाट बघतात. स्नॅक्स मध्ये भजी आणि वडापाव घे रे. मंडळी, विकीसाठी आम्ही सोना घेऊ गेलो.
तुझं
ते आणखी बोलते की
तुझ्याकडे अति पैसे दिसतात.
रस्त्यावर जा, रस्त्यावर.
50 तोलाचे मालक शंकर भाई बोल.
म्हणजे ज्या दिवसाची वाट बघत होतो तो दिवस आज येलो आणि माझ्या ह्याच्यात मध्ये गळ्यात, माझ्या गळ्यात 50 तोला असली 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 आहे.
50 तोला आहे मा.
मोठा भैया.
हा चपटा 24 कॅरेट.
जेवला भाई, बरं कॅमेरा अजून बंद झाली.
नाही, नाही. व्हिडिओ चालू होणार, मोठ्या माझं गेलो रे, सगळ्यात बंद झाला.
चांगलं माहित हवा.
ए मागा तर माझा होता ते ओट सोडी ना त्याच्यात धरून राहिलो.
फुका ना रे.
ए पोझिशन बदल.
फुका नको मोठ्या रे, फुका नको, वाईट रे, फुकाची गरज नाही.
आता फिरव. व्हिडिओ करून.
तोंडात बघून मजा येतात रे. अडे अडे विसरलो.
अरे भैया सुरू ही केले एक चमचे.
सायग्यान घेतल्यान फालुदा, काका लागलो भाणाक, कारण त्याची आम्ही घेतली खुर्ची. पतल्याक टाकल्यान उठून आणि तेका आपल्या माणसाक बसयल्यान खुर्चे. हा नाही, बघता बघता कधी दिवस संपले कळलेच नाही, कधी भूक लागली कळलीच नाही. आणि परत आम्ही आता भुकेसाठी खाली चाललो. किती राहिले?
काय माहिती पैसे 10,000 रुपये.
12 12 12,000 मंडळी शिल्लक राहिलेले. ते 12,000 आता काय करूचा, कसा काय करूचा, आता आम्ही उद्या ठरवतो.
उद्या संपतले.
मंडळीनो, आता बरोबर वाजले 10:30 आणि थंडी लागते आणि गरम गरम सूप. वाव.
आपका दो अलग है ना फ्राइड राइस, उनका एक अलग है.
हाँ रुको, वो पूछ रहे ना पहिले. तर गुड मॉर्निंग मंडळीनो, फुल मस्ती, देवदर्शन आणि सगळा काय काय एन्जॉय करून आता आम्ही चाललो घरात. आता आमची ट्रेन हा 8, 8:30 वाजता. तोपर्यंत आता एक आमची रिक्षा येतात, रिक्षाची वाट बघतो आम्ही. रिक्षा तर येली का लगेच आम्ही इथून कल्टी मारतलो. आता हयसर प्रत्येकाचो रेट वेगवेगळा, कोण सांगतं 300 11 लोकांचे, कोण सांगतं 200 11 लोकांचे. तर तुम्ही ह्या बाबतीत फसा नको, काय तो रिजनेबल रेटमध्ये तुम्ही स्टेशनला जाया हैसून Junagad ते वेरावल, उगाच फसा नको, ह्यात तुमका सांगायचं. आणि हे ब्लॉग बनवण्याचा उद्देश म्हणजे ह्योच होतो की ज्या कमीत कमी रुपयामध्ये तुम्ही तुमचा पूर्ण प्रवास करू होयो. तर आजचा जो ब्लॉग हा तुम्ही हैसर संपवतोय. धन्यवाद.